पेपर विक्री करून भरतायत घराचा हप्ता, तर पेपर विक्रीतून मिळते चांगले उत्पन्न. धाराशिव जिल्ह्यातल्या उमरगा शहरातील अहिल्यादेवी घोडके व तानाजी घोडके हे दोघे पती-पत्नी पेपर विक्रीचा व्यवसाय करतायत. खरं तर कोणताही व्यवसाय छोटा किंवा मोठा नसतो, तर कष्ट करण्याची ताकद ठेवली की यश आपोआप मिळते. याचीच प्रचिती उमरगा शहरातील पेपर विक्रेत्या या पती पत्नींकडून येते. अहिल्यादेवी घोडके यांचं वय 34 वर्ष, त्यांना दोन अपत्य आहेत. तर पेपर विक्रीचा वारसा त्यांना वडिलांकडून मिळाला आहे. वडिलांच्या निधनानंतर त्यांनी पतीला सोबत घेऊन पेपर विक्रीच्या व्यवसायाला सुरुवात केली. जवळपास 20 वर्षांपासून त्या पेपर विक्री करतायत. तर पेपर विक्री करून घराचा हप्ता देखील भरतात, तर घर संसार देखील चालवतात.
मी गेल्या 15-20 वर्षापासून काम करत आहे पेपरचं. वडिलांना मदत करत करत शाळा शिकले 12वीपर्यंत. नंतर आई वारल्यामुळं वडिलांना मी मदत करत करतच माझं लग्न पण झालं. लग्न झाल्यानंतर वडिलांनी इथंच घरजावई म्हणून आणले माझ्या पतीला. नंतर आम्ही दोघं मिळून हा व्यवसाय करू लागलो. वडिलाचं निधन 2018मध्ये झालं आणि असंच आम्ही दोघं मिळून पहाटे 4 वाजता संध्याकाळचे 6 वाजेपर्यंत काम करतो. ऊन असू, वारा असू, काही असू, हे पेपरचा व्यवसाय आम्हाला करावाच लागेल. आमचं घर ह्याच्यावरच आहे, कारण आम्हाला दुसरं काहीच नाही. आणि पतीला पण काही तिकडं आर्थिक परिस्थिती त्यांची बिकट आहे, त्याच्यामुळे ते इथंच आमच्यापाशी राहून ते मला मदत करत आहेत. आणि आमचं काय व्यवसाय 1000 एक 500 पेपर विकतो आम्ही रोजचं. मोबाईलमुळं एक पेपर कमी झालेला आहे, त्याच्यामुळं सगळ्यांना आवड निर्माण कमी होत आहे. त्यामुळे पेपरला कसं कमी मार्जिन मिळत आहे आता सध्या. आणि हे असंच आम्ही ह्याच्यावरच सगळं आमचं उदरनिर्वाह चालत आहे. आमचे मुलांचं शिक्षण, घर खर्चा सगळं याच्यावरच आहे. शेत नाही, काही नाही आम्हाला. आमच्या पतीला पण नाही, मग आमच्या वडिलाला पण नाही.
किती मुलं आहेत आपल्याला?
मला दोन मुलंच आहेत. ते एक पहिलीला आहे, एक बालवाडीला आहे. त्यांचा सगळा खर्च आम्ही पेपरवरच भागवतो. आणि आता मी 5 लाख लोन देखील घेतलेलं आहे. लोन घेऊन देखील ह्याच्यावर घर बांधलेलं आहे मी पूर्ण. घर बांधून ते ह्याच्यावरच फेडत आहे मी आता.
मग
10,000चा हप्ता, 10,500चा हप्ता.
पेपर विक्री करून घराचा हप्ता भरतात, तर घर संसार देखील चालवतात. अहिल्यादेवी घोडके व तानाजी घोडके या पती पत्नींच्या संघर्षाला सक्सेस कट्टाचा सलाम.